अकरा जुलै दोन हजार पंचवीस सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या गावात एक धक्कादायक घटना घडते. एक नवविवाहित महिला किरण सावंत, वय तेवीस, ही अचानक एक दिवस आपल्या घरातून गायब होते. तिचा पती आणि कुटुंब चिंतेने खूप जास्त हताश होतात. तिला खूप शोधून सुद्धा ती कुठेही सापडत नाही. शेवटी नाईलाजाने कुटुंबातील लोक किरण बेपत्ता झाल्याची पोलिसांना तक्रार करतात. पोलिसात एफ आय आर नोंदवताच पोलिसांची तपासणी लगेच सुरू झाली. ही घटना पोलिसांना वाटत होती तेवढी सोपी नव्हती. या घटनेने नंतर एक असं वळण घेतलं जे एखाद्या बॉलिवूडच्या दृश्यमसारख्या क्राईम थ्रिलिंग मूवीला सुद्धा लाजवेल. पोलिसांचा तपास सुरू असताना काही दिवसांनी एका बाबळीच्या झाडाखाली एक जळलेल्या अवस्थेत असलेला मृतदेह पोलिसांना सापडतो. हा मृतदेह पूर्णपणे जळून राख झालेल्या अवस्थेत होता. जेव्हा हा जळालेला मृतदेह पोलिसांनी किरणच्या नवऱ्याला दाखवला, तेव्हा जळलेल्या कपड्यांच्या काही अवशेषांवरून त्याला खात्री पटली की हा जळलेला मृतदेह त्याच्याच पत्नीचा म्हणजेच किरणचा आहे. आपल्या पत्नीला अशा अवस्थेत बघून त्याचा आक्रोश अनावर झाला. इथूनच या केसने एक असं वळण घेतलं जे ऐकून तुमचाही थरकाप उडेल. ही घटना घडल्यानंतर किरणच्या कुटुंबियांना आणि सगळ्या गावातील लोकांना वाटायला लागलं होतं की तिने आत्महत्या तिच्या नवऱ्यामुळेच केली आहे. कदाचित तो तिला रोज त्रास देत असणार आणि तिची रोज मारहाण करत असणार, त्यामुळे वैतागून तिने आत्महत्या केली असेल असं सगळ्यांना वाटत होतं. शेवटी वैतागून किरणच्या नवऱ्याने कबूल केलं की त्यानेच तिच्या पत्नीचं खून केलं आहे. पण गोष्ट इथवर थांबली नव्हती. या केसमध्ये एक नवीन ट्विस्ट आला ज्याबद्दल कुणी विचारही केला नसेल. एका अनुभवी पोलीस अधिकाऱ्याला कळालं की ही केस जशी दिसते तशी नाहीये. त्यांना त्या जळालेल्या मृतदेहासोबत एक अर्धवट जळलेला मोबाईलसुद्धा सापडला होता. त्या मोबाईलमधील सिम कार्डच्या साहाय्याने पोलिसांनी त्यातील सर्व कॉल डिटेल्स शोधून काढले. रिपोर्ट आल्यानंतर माहिती पडलं त्या मोबाईलमधील कॉल डिटेल्स आश्चर्यजनक होते. त्या कॉल डिटेल्सनुसार त्या फोनवरून एक निशांत सावंत नावाच्या व्यक्तीला वारंवार कॉल केला गेलेला होता. कॉल डिटेल्स ॲनालाइज करून पोलिसांच्या लक्षात आले की हा निशांत सावंत नावाचा व्यक्ती किरण सावंत हिचा दीर होता आणि ते दोघे बाईकवर कराडला पळून गेले होते.
अठरा जुलै दोन हजार पंचवीसला पोलिसांनी त्या दोघांना कराड येथून अटक केले. कराडला ते दोघे निशांतच्या मित्राच्या रूमवर लपलेले होते. किरण सावंत जिवंत आहे हे बघून सगळ्यांना एकदम धक्का बसला. मग प्रश्न हाच होता, जर किरण सावंत जिवंत आहे तर तो जळालेला मृतदेह कोणाचा होता? शेवटी निशांत यानेच पोलीस चौकशीत सर्व काही साफ कबूल केलं. त्याने सर्वात आधी एका मानसिक आजाराने ग्रस्त महिलेला गळफास देऊन मारून टाकले. त्यानंतर त्या महिलेला एका झोपडीत अठ्ठेचाळीस तास डांबून ठेवले. त्यानंतर त्या दोघांनी तिला किरणचे कपडे व दागिने घातले आणि अतिशय निर्दयीपणे एका गंजीत टाकून तिला सरळ जाळून टाकले. त्या दोघांचं असं करण्यामागचं कारण म्हणजे त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं. त्यांना वाटत होतं की सगळ्यांसमोर किरणला कायमचं मृत दाखवून दूर कुठेतरी निघून जाऊन आपण आपला संसार सुरू करू. पण त्यांना हे समजलं नाही, एखाद्या चित्रपटासारखं एखाद्याचा खून करून हकीकतच्या दुनियेत सुद्धा समाजात अगदी सहजगत्या वावरणं म्हणजे एवढं सोपं नसतं. एक ना एक दिवस सत्य सर्वांसमोर येतच आणि आपले पाप तेव्हा आपल्याला इथेच फेडावे लागतात. किरण आणि निशांतला अटक झाली आहे. अशा लोकांवर कोणती कारवाई केली जावी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ समाप्त होण्यापूर्वी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा DarkMinds.